बरं, काय चाललंय तयारी? दाखवा जरा कसा सर्वे फॉर्म आपला.
मोबाईलमध्ये सर.
तुमची ही बैठक व्यवस्था अतिशय छान आहे, मला आवडली.
सर्वे केला ना.
सर्वे फॉर्म कुठे आहे?
मोबाईलमध्ये सर, ऑनलाईन.
अरे बापरे, ऑनलाईन, क्या बात आहे. टेक्नोसेवी झाला तुम्ही. Shastrinagar municipal pre primary, yes. First name, last name, date of birth, gender, age, address, pin code आणि स्टडी, एवढे मुद्दे केले की सेव्ह करायचे.
सेव्ह करायचं.
क्या बात आहे. मग तुमचं स्व स्वतंत्र आणि यांचं स्वतंत्र चालू आहे का?
हां, दोन बालवाडीचं वेगवेगळं.
दाखवा बरं तुमचं.
हे माझं सर कामाचा सर्वे म्हणजे सोळा मुलांचे फॉर्म भरले.
हा, क्या बात आहे. बघा बघा, त्यांनी कसं एकदम छान मॅडम, व्हेरी गुड. म्हणजे आयात प्रवीण शेख, आयशा खातून, पण पूर्ण नाव सगळं अपडेट केलं.
फॉर्म ओपन केल्यावर पूर्ण नाव येतं सर.
बघतो ना मी, बघतो,
नाही नाही सर, त्याच्यात
मला दाखवा ना. आपल्या सर्क्युलर प्रमाणे बालवाडीचा एक एप्रिल पासूनचा जो त्यांचा नियोजनाचा भाग आहे तो म्हणजे एरियात जायचं, प्रत्यक्ष एक ते तीन वेळेत, एक ते चार वेळेत विद्यार्थी आपले सहा ते चौदा वयोगटासाठी प्राप्त होणारे आणि प्लस चार ते सहा वयोगटामधले विद्यार्थी शोधणे. अरे वा. हिरिडा शेख गर्ल आहे, सत्तावीस, पाच ते आठ वर्ष, हे पाच पॉईंट आठ इयर्स म्हणजे पाच वर्ष आठ महिने.
हो, ती त्यांचं वय झालं.
पाच वर्ष आठ महिने.
गणेश कृपा, रूम नंबर दोनशे, शाबाशी, खूप छान. म्हणजे तुम्ही सेव्ह केलं की तुम्हाला कधी पण फॉर्म भरायला मिळतो.
कधी पण भरतो.
खूप चांगलं आहे, खूप छान आहे. बरं, मग आता तुमच्या आतापर्यंत झालेलं मी बघितलं. आता शुक्रवारी जो आपला शनिवारी जो कार्यक्रम आहे त्याचं कुठवर आलंय?
आज आम्ही फॉर्मच भरले सर सध्याचे आणि उद्या त्याची तयारी.
अरे मग आता उद्या, फक्त उद्याचा एक दिवस आहे.
हो सर.
करू आम्ही.
फिश पॉईंट, फिश पॉईंट नाही, सॉरी, सेल्फी पॉईंट.
करू आम्ही. आता काय तयारी चालू आहे.
आणि सर, रिझल्ट आहे सर, याच्यामध्ये सह्या पाहिजे.
अरे वा, आमच्या सह्या घ्या ना, चांगली गोष्ट आहे. ते एकदम जास्त पण खर्चिक नाही केलं, चांगलं केलं, खूप छान. इथं लिहा ना दोन हजार चोवीस पंचवीस वर्ष.
हां सर.
हे बघा, हे तो इथे चोवीस लिहायचं, इथे पंचवीस लिहायचं. आणि फोटो मागवलाय का? मग हे पहिली दुसरीच असं आहे का?
सिनियर
सिनियर के जीचे पोरं पहिलीला गेले ना, त्यांना रिझल्ट आहे.
नाही नाही नाही, पण हे पहिलं पण हे त्यांची माहिती आहे सांग.
फर्स्ट semester, second semester आणि उपस्थिती.
Okay, first, क्या बात आहे. हा फॉर्मॅट काळ्या केल्या सरांनी दिलं बनवलं, एकदम भारी.
छान. तुमचं कुठं आहे? अरे वा, मग अठरा मुलापैकी तुमच्याकडे आठ नऊ, तुमच्याकडे आठ नऊ,
त्यांचे दहा, माझे नऊ.
आयशा बस एकोणीस मुलं, अकरा आठ एकोणीस.
कॅटलॉग मला
हे तीन स्टार, सगळ्याला तीन तीन स्टार.
हुशार मुलगा आहे सर.
आणि हे मग आणि हे
पण तुमच्या माहितीसाठी सांगतोय, जर समजा कधी पण सांगतोय, जर तो एटी वनच्या पुढे, आम्हाला बघा ए वन आणि ए टू, ए वन म्हणजे कोण? नाईन्टी वन ते शंभर, ए टू म्हणजे एक्क्याऐंशी ते नव्वद. मग जर पहिल्या सामायमध्ये हा सगळा मुलगा ए मध्ये आला, मग हाच मुलगा हा कसा इकडे कमी झाला? तर माझ्या मला असं वाटतं, हा नेहमी नेहमी आपण सोप्याकडून कठीणाकडे जायचं. आता माझी सगळी मुलं बी वन बी टू मध्ये आहे आणि नंतर वार्षिक मध्ये तो ए वन ला जाईल, कारण तो प्राप्त झालेल्या वर्गामध्ये. बघा हे आता इकडे बघा, बघा येत आहे, कळलं नाही कळलं, पण हे आता मला सांगा, आवश्यक सुधारणा म्हणजे आपला शाब्दिक अभिप्राय.
ते जरा कळालंच नव्हतं सर आम्हाला. आम्ही करू सर.
इथं काय लिहिलंय? लेखन करणे आवश्यक, बरोबर आहे? म्हणजे त्या मुलाने लेखन करणे आवश्यक आहे, म्हणजे त्यानं जे काही लेखन केले ते समाधानकारक आहे का?
नाही.
हा, मग जर समाधानकारक नाही तर तो या गटात कसा आला? दुसरी गोष्ट, वाचन आवश्यक, म्हणजे याचा अर्थ तो शंभर शंभर टक्के वाचन, हा मग इथं तो कसा आला?
शंभर टक्के वाचत नाहीये.
थ्री स्टार मध्ये आला. सराव करणे आवश्यक. मग जर तो मला सांगा, आता उदाहरणार्थ तुला मी शंभर रुपये दिले आणि सांगितले एकशे दहा रुपयाचं साहित्य घे, तर घेशील का? नाही घेणार. आणि दोनशे रुपये दिले आणि बोलला आता एकशे दहाचं घे, तर तू घेऊ शकतो. तसं आहे इथं बघा, सराव करणे आवश्यक. आता इथं त्याला इतके छान मार्क पडले तर सरावाला त्याला तो हे विसंगत नको वाटायला, आहे की नाही? कळलं का बाई तुला? तर हा म्हणून एका बरोबर ना, म्हणजे सामायिक परीक्षेच्या वेळेला तो पंचेचाळीस पंचावन्न साठ मार्कापर्यंत होता.
हे जर स्टार इथे असते तर हे मॅच झालं असतं. नाही.
आता वार्षिक परीक्षेमध्ये तो सत्तर पंच्याहत्तर ऐंशी मार्कावर आला. आणि त्यांनी असं सांगितलंय, ह्याच्यात दोनच स्टार आहे, म्हणजे बी वन बी टू आणि हा ए वन ए टू, ह्याचे तीन स्टार आहे. मग तुम्हाला वाटलं इथं एक द्या, तुम्हाला वाटलं इथं दोन द्या. एखादा मुलगा असा आहे की तो कच्चा राहू शकतो. माझ्या वर्गामध्ये क मध्ये पण मुलं आहेत. प्रत्येक मुलगा आपल्या मनाला नाही बी वन न्यायचा, त्याच्या बौद्धिक क्षमतेप्रमाणे. आता तुमचा हा क मध्ये, आता जर समजा, आता लक्षात घ्या, जर तुम्ही इथं क मध्ये आणला का नाही, मग त्याला सूचना कशा देणार? मग जर तो अभ्यास करून ब मध्ये आलाय, जर तो अभ्यास करून आता हा इंग्लिशचा मुलगा, इंग्लिश विषयातला मुलगा थ्री स्टार मध्ये आहे, मग त्याला शेरा कंपल्सरी करायला पाहिजे. याचं वाचन चांगले, याचे लेखन चांगले, आणि जर तिथं शेरा मारला अजून प्रगती करणे म्हणजे याचा अर्थ आहे तीन स्टार मिळवले तरी पण प्रगती म्हणतो.
सात. नाही ते करणार.
करतोच.
ते करणार उद्या तुम्हाला सही.
हा पण मग रंग म्हणजे काय होतं व्यवस्थित जरा. हा आमच्या बालवाडी शिक्षिका ज्या आमच्या आहेत लता कावळे आणि आमच्या आरती शिंदे यांनी खूप चांगलं सहकार्य केलंय, त्याबद्दल तुम्हाला हा एक लाडू माझ्यातर्फे गोड खावा, हा एक तुम्ही गोड खावा.
हो,
छान, धन्यवाद. आणि आणि ऐका ऐका, आपला कार्यक्रम कधी आहे? शनिवारी आहे. म्हणजे शनिवारी नाही म्हणायचा, सव्वीस तारखेला. किती तारखेला? मग सव्वीस तारखेला तुम्ही जो काही कार्यक्रम चांगला करणार त्यामुळे तुम्हाला नंतर आराम पाहिजे की नाही, तर त्यानंतर तुम्ही सत्तावीस तारखेला शाळेत यायचं नाही, ध्यानात घ्या. चला.